हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सॅटरडे, आज शनिवार. सकाळची शाळा होती, लेकरं गेली शाळेत. धुणं भांडी झाडून झुडून सगळं झालं. आता चहा पाणी पण झाला. आता स्वयंपाकाला लागलोय आम्ही. तर हा बघा, इथं चूल पेटवली या. गरम पाण्यानं सगळ्यांना आंघोळ्या केल्या, सगळी जिकडल्या तिकडं चहा नाश्ता करून गेली. आता आमचा इथं स्वयंपाक चालू झालाय. तर आज कारलं बनवायचं आहे. कारल्याची तिथं तयारी झालेली आहे. धुतलेला तांदूळ कुठे का?
इथं कारलं शिजाय टाक.
बर. तर आमच्या जाऊबाई असं कारलं बनवतात का नाही, मस्त फंटास्टिक असं कारलं बनवतात. त्या दिवशी संध्याकाळी बनवलं होतं कारलं, त्याच्यामुळं काय व्हिडिओ करायला आला नाही. माझा कॅमेरा फुटल्यामुळं, माझा मोबाईल फुटल्यामुळं का नाही व्हिडिओ करायला जरा अडचण होती. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या, म्हणजे आपल्याला एक नवीन मोबाईल घ्यायला. त्या दिवशी बनवला नाही कारल्याच्या भाजीची रेसिपी, पण आज दिवसा ढवळ्या करायला लागलोय म्हणून आज जमला तर करणारच आहे कारलं. एकदम साधन सोपं, बिगर म्हणजे जास्त पण मटेरियल नाही लागत त्याला आणि काहीच नाही. काय म्हणतात ते, कसलं व म्हणजे बिना मटेरियलचं, जास्त मटेरियल नाही त्याला आणि काय नाही, साधन सोपं एकदम, अजिबात कडू लागणार नाही असं कारलं ते बनवतात. बसते बाय सावलीला, ऊन लय लागायला लागलं. इथं पैशाचं झाड लावलं या. जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं लय पैसे येतात या झाडाला, नाही घरात येतात या. म्हणजे काम धंदा लागतात घरात, किरकिर नाही काय नाही. पहिलं कारभार कामाला जात नव्हतं, मला कुठं काम नाही, दुनियाची लेकरन बाळण, मग लय सारखी किरकिर किरकिर घरात असायचे. मग आता काय टेन्शन नाही, किरकिर नाही, काय नाही. कारभार रोजच्या रोज कामाला जातात, एक दिवस खाडा नाही काय नाही कामाचा. माझ्या हातात हो का परसाद दिलाय मला खायला. काल जाऊन गौऱ्या शान गोळा, म्हणजे शानालाच गेली होती आणि ती गौऱ्याच गोळा करून आणल्या. <laughs> शानच गावलं नाही कुठं, सगळ्या तळ्यात हिंडले पण शानच नाही गावलं, नुसत्या गौऱ्या गावल्या. मग आणल्या गौऱ्या गोळा करून. मग त्या होत्यात आता इथं स्वयंपाकाला. दोन तीन गौऱ्या टाकल्या ह्याच्यात आणि दोन लाकडं लावली, चांगली मस्त चूल पिटली आहे. की माझ्या हातात कशा पाय दिला असेल लसूण? मला कसं तुम्हाला बसायचंय म्हणून म्हणून माझ्याकडे लसूण दिला.
तुझं होय नाही.
काय जाऊ बाय आल्यापासून का ना अजिबात मला आराम नाही बघा, अजिबातच आराम नाही. बसा की आता.
मला काढते इकडे.
नाही, तुम्हाला नाही काढत. हां, इकडे बसते मी सावलीला. काय तिथं वाट्यावर बसलं तर का नाही मरणाचं ऊन लागतं या. मग इथं हे टाकलंय ना वाळायला, मग इथं हाय सावली. नाही काढत तुम्हाला. कारल्यामध्ये वांग पण टाकायचं काय?
नाही, वांग्याचं दुसरे करू की.
बर, मी म्हणलं होतं तवर भाकरी केल्या असत्या मी, तुम्ही वांग्याची ही तयार करू.
कर की.
चूल पण चांगली पेटली. हा काय इथं कारलं चिरून घ्यायचंय. ह्या आल्यापासून अजिबात मला आराम नाही. सारखं ह्यांचा हात चुटुक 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 चालू आहे. तर जरा मला असं वाटतंय बया ते काम करते तर मी झोपली. मग ते मला उठावंच लागतंय. ह्या मग म्हणतात झोप, पण मला झोप वाट ना की तसं. सारखं त्यांचा हात चालू आहे, सारखं झाडू मार, भांडच गोळा कर, हे कर ते कर, सारखं त्यांचं चालूच आहे. सगळं काम करतात आणि माझ्याकडे येतंय फक्त कालवणाचं. पण त्यांना म्हणलं आज कारलं तुम्हीच बनवा, मग त्यांना बनवायला लागल्यात. ते कसं आम्हाला सवया पडल्या त्या पहिल्यापासून कामं धंदा करायची. अगोदर इडभट्टीचं सुटलं की परत धुणं भांड्याची कामं केली, ती कामं सुटली की परत कामच नाही आहे का नाही. मग ती सवय लागलेली धुणं भांडी कामं करायची, लोकांची घरं निर्मळ करायची सवय पडलेली, ती त्याच्या नादानं आपलं बी निर्मळ होतंय. पहिलं तर आमच्या घराचा उकिंडरा व्हायचा आणि आम्ही लोकांची घरं नीटनेटकी करायला जायचं, जात होतं का नाही?
जात होत.
लय लेकरा बाळांचा हाल व्हायचं तेव्हा, एकटा मोठ्याच होता आहे का नाही, तरी पण लय हाल व्हायचं, तरी पण कामाची मिठी सोडली नाही.
हम्म.
दोघी दुईकून जायचं तेव्हा आम्ही रावेतला होतो राहायला. तिकडल्या भट्या बंद झाल्या, मी आली इकडं गावाकड, ह्या राहिल्या तिकडंच कात्रजला. तर हे करायला लागलं कारल्याची तयारी, तवर करू द्या त्यांना कारल्याची तयारी. मी आणते पिठाचं मिठाचं बाहेर घेते भाकरी करून. मी पण चुलीवरच भाकरी करते, हाय सावली म्हणून. सावली नसती तर मी बी घरातच गेले असते.
लाईट गेली वाटत.
ये जा ये जा करते लाईट. आता डायरेक्ट शिजाय टाकणार आहे का कालवण?
शेंगदाण कर भाजायचं की.
बरं आणा मग शेंगदाणा, तवर मी भाजून घेते. त्यांना व्हिडिओमध्ये वाटत नाही, लाज वाटते त्यांना. कमेंट्स केले ना कोणीतरी कोणतरी, आणि त्यांना कमेंट अशी बी केली. आता आम्हाला सवय पडली ना, त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही. पण ह्यांना बी कमेंट अशी केली की ह्या एक काय हो? हा अजून एक खुळा पैदा झालाय काय. त्या लय हसल्या, त्या लय हसल्या.
अजून ही एक खुळं पैदा झालं का म्हणून कमेंट टाकली होती. तर कसं असतं, पाहुणे रावळे असते ते, त्यांना नाही करायच्या कमेंट्स. कसं आता मला करता वेगळी गोष्ट आहे, पण त्यांना नका करू कमेंट्स. मग हे का नाही असं व्हिडिओमध्ये येत नाही. त्यांना आवड आहे, पण हे असे लोक नावं ठेवतात म्हणून ती येत नाहीत व्हिडिओमध्ये. त्यांना मी म्हणलं तुम्ही तोंड नाही दाखवू वाटत तर नका दाखवू म्हणलं तुम्हाला, असं लोक नावं ठेवतात म्हणून. तर तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ करत जा, त्यांना सांगितलं. करचान का सपोर्ट करत असला तर सांगा. काय तसं त्यांना ती म्हणत नाहीत की मला पगार चालू व्हावं, त्यांच्या पैशाच्या अपेक्षेनं तर नाहीत बघा ती व्हिडिओ करत. सकाळी पपया ही घेतल्या म्या. व्हिडिओ बघत जावा, हाय असंच सपोर्ट ठेवा. ज्यांना आवडतंय ती तर बघते तेच, पहिल्यापासून सपोर्ट करते तेच. पण आता सपोर्ट जरा कमी पडायला लागलाय. आपल्या राधाबाईला घ्यायचा आहे मोबाईल, आता चांगलं चांगला व्हिडिओ बनवल, रेसिपीचं हे ते टाकल. आता हे आहे ते म्हणून माझा हसून खेळून दिवस निघून जातात. आणि पहिल्यापासून आम्हाला किती जरी जीवाला टेन्शन असलं तर आम्ही हसून खेळूनच राहिलेलो आहे, हाय का नाही व?
काय ते?
पहिले तर घरदार नव्हती, दुनियाचं काम असायचं, इडभट्यांचं आणि हेन तेन ते लेकरं भुक्याजलेली, तरी पण आम्ही का नाही एवढं हसून खेळून राहिलो या. आणि आता तर एवढं चांगलं झालंय, घरदार झाली, गाड्या घोड्या झाल्या, पोटाला पोटभर खातो या, माणसात माणूस हाय. मग आता तर किती खुश असाय पाहिजे हो.
हा.
तर आमचा पहिल्यापासून स्वभावच आहे आम्हाला हसून खेळून राहायचा. वाटलं आम्हाला 4 दिवस बोलायचं नाही.
मी तर व्हिडिओ मध्ये नाही बाबा हसणार दिसणार.
ना हसणार नका हसू. आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्हाला जर नाही पटलं का नाही की 4 दिवस बोलायचं नाही, ते राग शांत झाला का नाही मनानं मिळून मिसळून व्हायचं. आपण जेवढं गोडी गुलाबीनं राहतो ना तेवढं चांगलं असतं, आहे का नाही?
हा.
तर हा बघा इथं कारल्याची तयारी झाली आहे, तिथं ते शेंगदाणा भाजत्यात. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवल मी. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी बघू. तर हे का नाही इथं तयारी चालू केली मी, त्यांची पण तिथं शेंगदाणा भाजायला चालू आहेत. आणि व्हिडिओ जर मोठा बनवला का नाही रेसिपीचा पूर्ण तर तुम्ही काय बघणार नाही, त्यामुळं का नाही दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा.